महाराष्ट्रातील मुस्लिम अल्पसंख्याक बांधवांच्या विकास योजनांना गती मिळावी, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी केलेल्या अथक प्रयत्नांना यश आलं. mahayuti सरकारनं मार्टी म्हणजेच अल्पसंख्याक संशोधन आणि प्रशिक्षण संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेतला, याचं मला मोठं समाधान आहे. शिंदे सरकारनं अल्पसंख्याक समाजासाठी बार्टी सारथीच्या धर्तीवर मार्टी स्थापन करण्याचा निर्णय घेतला. त्या संदर्भातील उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं हे वक्तव्य. मार्टीची माहिती देताना Ajit Pawar यांनी मुस्लिम समाजाचा विशेष उल्लेख केला. इतकंच नाही तर त्यांनी अर्थसंकल्पातही मुस्लिम समाजासाठी योजनांची घोषणा केली. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत मुस्लिम मतं मिळवण्यासाठी Ajit Pawar प्रयत्न करत आहेत का, असा एक साहजिक प्रश्न पडतो. मात्र या प्रश्नाला चिकटून आणखी काही राजकीय प्रश्न आवासून पुढे येतात. त्यातला प्रमुख प्रश्न म्हणजे भाजपसोबत असताना अजित पवारांना मुस्लिम मतं आपल्याकडे वळवण्यात यश मिळेल का? याच सगळ्या प्रश्नांचा शोध घेण्याचा प्रयत्न करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. Ajit Pawar शरद पवारांची साथ सोडून भाजपसोबत महायुतीत गेले तेव्हापासून आपण आपली शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडलेली नाहीये हे ते मतदारांना आणि राष्ट्रवादी समर्थकांना सातत्याने पटवून देताना दिसत आहेत. तसंच अल्पसंख्याकांमधील ज्या मुस्लिम समाजाचा राष्ट्रवादीला नेहमी पाठिंबा मिळत असतो तो समाज महायुतीत असतानाही आपल्यासोबत राहावा यासाठी अजित पवारांनी लोकसभेतही प्रयत्न केलेत. त्यासाठीच त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर फेब्रुवारी महिन्यात नवी मुंबईतील वाशी इथं राज्यस्तरीय अल्पसंख्याक विश्वास मेळावा घेतला होता. यावेळीही अजित पवारांनी मुस्लिम समाजाला आम्ही तुमची सुरक्षा करू असा विश्वास दिला होता. याशिवाय baramati लोकसभा मतदारसंघातही त्यांनी मुस्लिम समाजाच्या बैठका घेऊन अजित पवारांनी आश्वासनं दिली होती. baramati त मुस्लिम समाजासाठी उर्दू शाळा, कम्युनिटी हॉल, स्वतंत्र स्मशानघाट बांधण्याचं आश्वासन sunetra पवारांनी दिलं होतं. तसंच आतापर्यंत तुम्ही माझ्या बाजूने राहून राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हाला मत दिलं होतं, हाच पाठिंबा कायम ठेवा. अल्पसंख्याक समाजाला सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादी नेहमी तत्पर आहे. जाती धर्माच्या नावावर अन्याय होऊ नये ही सूत्र मी पाळतो. धर्मनिरपेक्षता आणि समानतेची विचारधारा मी अजूनही पाळतोय आणि यात बदल होणार नाही, असं Ajit Pawar मुस्लिम समाजाला म्हणाले होते. अजित पवारांना राष्ट्रवादी पक्षावर ताबा मिळवता आला असला तरी राष्ट्रवादीचे मतदार मात्र आपल्याकडे खेचून आणता आले नव्हते, हे लोकसभेच्या निकालात स्पष्ट झालं. धर्मनिरपेक्षतेची विचारधारा सोडली नाही असं सांगून सुद्धा मुस्लिम मतदार अजित पवारांच्या राष्ट्रवादीपासून दुरावला होता. दुसरीकडे याच मुस्लिम मतदारांचा हिंदुत्व ही विचारधारा मानणाऱ्या माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना फायदा झाल्याचे दिसून आलं. मुंबईतल्या अणुशक्ती नगर, भायखळा, मुंबादेवी, मानखुर्द, माहीम, मालाड पश्चिम, कुर्ला, गोवंडी अशा मुस्लिम बहुल भागातून ठाकरेंच्या उमेदवारांना चांगली लीड मिळाल्याचं मतदानाच्या आकडेवारीतून समोर आलंय.
उद्धव ठाकरेंची विचारसरणी हिंदुत्वाची असली तरी ते भाजप विरोधात आक्रमकपणे लढल्याने मुस्लिम मतदार इकडे वळल्याची शक्यता त्यावेळी राजकीय विश्लेषकांनी बोलून दाखवली होती. परिणामी Ajit Pawar भाजपसोबत गेल्यामुळे मुस्लिम मतदारांनी त्यांच्यापासून फारकत घेतल्याचंही बोललं गेलं. लोकसभेत झालेल्या चुका सुधारत अजित पवारांनी विधानसभेसाठी तयारी सुरू केली आहे. लोकसभेत बसलेल्या धक्क्यातून सावध होत विधानसभेत फटका बसू नये याची काळजी घेताना Ajit Pawar दिसतायत. Ajit Pawar विधानसभा निवडणुकीत मुस्लिम मतं मिळवण्याचा प्रयत्न करतायत का हे समजून घेण्यासाठी त्यांनी मुस्लिम समाजावर कसं लक्ष केंद्रित केलंय ते बघूया. त्यासाठी त्यांनी गेल्या काही दिवसांमध्ये केलेली वक्तव्य पाहावी लागतील. काही महिन्यांपूर्वी झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनाच्या भाषणात Ajit Pawar म्हणाले, नितीश कुमार आणि चंद्राबाबू भाजपसोबत जाऊन सुद्धा त्यांना त्यांच्या राज्यात चांगलं यश मिळालं. याचं एकमेव कारण म्हणजे त्यांच्या राज्यातल्या मागासवर्गीय आणि मुस्लिम मतदार त्यांच्या सोबत होते. दुसरं म्हणजे अजित पवारांनी जून महिन्यात आमदारांची बैठक घेतली होती. यावेळी आमदारांना मुस्लिम आणि दलित समुदायांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या सोडवण्याच्या सूचना त्यांनी दिल्या होत्या. महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपसोबत राहून अजित पवारांना मुस्लिम मतं मिळतील का असा एक प्रश्न आहे. लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक वेगळी असते. विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवार 5-10 हजारांच्या फरकानं जिंकूही शकतो आणि पराभूतही होऊ शकतो. सध्या महाराष्ट्रातली राजकीय स्थिती पाहिली तर 5 वर्षांपूर्वी 4 प्रमुख पक्ष 2024च्या निवडणुकीत 6 झाले. एकीकडे मराठा आरक्षणाचा विषय शांत होताना दिसत नाहीये. मराठा आरक्षणाचे आंदोलक मनोज जरांगे विधानसभेत उमेदवार उतरवणार असल्याचं सांगतात. मनसे अध्यक्ष राज ठाकरे स्वबळावर लढण्याची भाषा करतात, तर महाराष्ट्रातील लहान पक्षांची तिसरी आघाडी होऊ पाहते. अशा परिस्थितीत महाराष्ट्रातला लहान असलेला घटक आपल्यासोबत ठेवणं हे प्रत्येक पक्षाची गरज होऊन बसली. Ajit Pawar म्हणूनच कायम राष्ट्रवादीला पाठिंबा देणारा मुस्लिम समाज आपल्या राष्ट्रवादी सोबत राहावा यासाठी प्रयत्न करताना दिसतायत. आता विधानसभा निवडणुकीला अवघे काही महिने किंवा अवघे काही दिवसच उरलेत, त्यामुळे लवकरच महाराष्ट्रातील मुस्लिम समाज Ajit Pawar यांच्या बाजूने उभा राहतो का की नाही हे कळेलच.